नमस्कार, आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजचं कटिंग शिकणार आहोत. बऱ्याच वेळेस प्रिन्सेस कट अंगामध्ये छातीमध्ये चपटा बसतो, खालच्या बाजूने तरंगल्यासारखा होतो, तुमचं फिटिंग बिघडतं. तसं होऊ नये यामुळे कटिंग करताना काय बदल करावा हे बघा. तुमचं कटिंग परफेक्ट तर तुमचं ब्लाऊज परफेक्ट असणार आहे. त्यासाठी आज आपण इथे चौतीस छातीच्या मापाचं पेपर पॅटर्न शिकूया. त्यासाठी इथे मी हा घडीचा पेपर घेतलेला आहे. यात नेहमीच्या पद्धतीने आपल्याला मागचा भाग पुढचा भाग दोन्ही भाग सोबत काढायचा आहे. आता ज्यावेळेस आपण हे प्रिन्सेस कट ब्लाऊजचं पॅटर्न बनवतो, सुरुवातीला आपल्याला काच बटन पट्टीच्या बाजूकडनं आधी दीड इंच अंतर सोडून द्यायचं आहे. आता हे जे सोडलेलं अंतर असणार आहे ते फक्त पुढच्या भागासाठी, मागच्या भागासाठी नाही. मागच्या भागातून आपल्याला हे अंतर काढून टाकावं लागतं. हे दीड इंच अंतर आधी इकडे काच बटन पट्टीच्या बाजूकडे सोडून द्यायचं आणि खालच्या बाजूकडनं पण आपल्याला हे अंतर सोडायचं आहे सव्वा इंच. दोन्हीकडनं आपल्याला अंतर सोडायचं आहे. हे अंतर सोडल्यामुळे जो आपल्या छातीत ब्लाऊज तरंगल्यासारखा होतो ना प्रिन्सेस कट, तो होणार नाहीये. यासाठी फक्त छातीच्या भागासाठी आपण हे अंतर वाढवणार आहोत. आणि जी मापं आता पुढची टाकणार आहोत, हे जे वाढवलेले अंतर आहे हे सोडून आपल्याला सगळी मापं घ्यायची आहे. मग ब्लाऊजची उंची घेऊया. ब्लाऊजची उंची आहे तेरा इंच, एक इंच शिलाई मार्जिन ऍड केलं चौदा इंच. आता आपण हे चौतीस छातीच्या मापाचं बनवतोय. सगळी मापं चार्टनुसार आपल्याला घ्यायची आहेत. सव्वा पाच इंचाचं शोल्डर घेणार आहोत. हे सव्वा पाच इंचावर मार्किंग केलं आणि मुंडा घ्यायचा आहे साडेपाच इंचाचा. हे साडेपाच इंचाचं मार्किंग केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. ही पॅटर्न बनवण्याची अगदी सोपी पद्धत आहे. इथे छातीचा चौथा भाग अधिक दोन इंच शिलाई मार्जिन. आता चौतीस छातीचा आहे त्यामुळे छातीचा चौथा भागाला साडेआठ इंच दोन इंच शिलाई मार्जिन ऍड केलं. हे अंतरपट्टीने जोडून घेऊया. कमर घेराचं ह्या पॅटर्न मध्ये अंतर टाकू नका, सरळ खाली पट्टीने जोडून घ्या, कारण फिटिंग करताना कपडा आपल्याला कमी पडायला नको, त्यामुळे कमर घेराचं अंतर टाकूच नका. मुंड्यातून आपल्याला आकार द्यायचे. मुंड्याचे आकार देताना टेप अशा पद्धतीने तिरकास धरायचा, दीड इंचावर मार्किंग केलं आणि हा मागच्या मुंड्याचा आकार दिला. त्यानंतर पुढच्या मुंड्याच्या आकारासाठी इकडे एक इंचावर मार्किंग केलं, इकडे एक इंचावर मार्किंग केलं. हे जे राहिलेलं अंतर आहे त्याचा आपण मध्य आणि मध्यापासून पाव इंच मध्ये घेऊन आपण हा पुढच्या मुंड्याचा गोलाकार देणार आहोत. आकार देण्याची मुंड्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायचं गळाखोलीचं अंतर. गळाखोली घेतली अडीच इंच. गळ्याची उंची तुमच्या आवडीनुसार घ्या. गळ्याची उंची आहे साडेपाच इंच, अर्धा इंच शिलाई मार्जिन ऍड केलं सहा इंच.
गळ्यांचे आकार आपण इथे घेतो, पण ज्यावेळेस तुम्हाला काच बटन पट्टी लावायची आहे, गळ्याला पायपिंग करायची आहे, त्याआधी एकदा गळ्याची उंची मोजून एकदा त्याला छान फिनिशिंगचा आकार द्या पुढच्या गळ्याला फक्त, म्हणजे तुमचा गळा अगदी परफेक्ट बसेल. फिनिशिंगचा एक आकार देऊन मग त्याला पायपिंग वगैरे करा. मग त्यानंतर ह्या पॉइंट पासून आपल्याला टाकायचा आहे छातीचा दहावा भाग. आता आपला चौतीस छातीच्या मापाचं हे ब्लाऊज आहे. छातीचा दहावा भाग काढण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. ते यांच्यामध्ये डॉट द्यायचा म्हणजे तीन इंच आणि टेपवरच्या चार रेषा म्हणजे साडेतीन इंच. लक्षात घ्या, बऱ्याच ताईंना छातीचा दहावा भाग हे माप जमत नसेल तर जो काही अंक असेल त्या दोन अंकांच्या मध्ये डॉट द्या. पहिलं अंतर म्हणजे इंचाचं आणि पुढचं अंतर म्हणजे रेषा. तीन इंच आणि टेपवरच्या चार रेषा असे हे मार्किंग आलं. उभा टक्स आपण घेणार आहोत सव्वा चार इंचाचा. हे सव्वा चार इंचावर मार्किंग करून हे टक्सचं मार्किंग आखून घेते. मग हा टक्स दोन्ही बाजूला आपल्याला सव्वा सव्वा इंच कटिंग करून टाकायचा आहे. हा टक्स आपण जेवढा खोलगट कापणार तेवढा आपला छातीतला खोलगट पफ असा कटोऱ्यासारखा छान तयार होतो. वाटी खोलगट अगदी सुंदर तयार होते. मग आपला छाती त्याच्यामध्ये अगदी परफेक्ट बसते आणि ब्लाऊज आपला फुगीर खोलगट भाग अगदी छान तिथे तयार होतो, चपटा बसत नाही प्रिन्स कट. त्यामुळे हा टक्सचं कटिंग प्रॉपर करा आणि दोन्ही बाजूला हे जोडून घ्यायचं, जेणेकरून फिटिंग करताना आपल्याला मागचा भाग पुढचा भाग कमी जास्त होऊ नये यासाठी हे अंतर तिरकस सगळ्या बाजूने जोडायला विसरू नका. गळ्याकडनं पण हे अंतर अशा पद्धतीने तिरकस जोडून घेतलं आणि आपल्याला हे आकार द्यायचा आहे. आकार देताना काय करायचं, मुंढ्यातून आपल्याला हात असा इकडे वळवायचा आहे. हा अशा पद्धतीने आपला हा प्रिन्स कटचा आकार झाला. आता याचं कटिंग करून घेऊया आणि कपड्यावर वाढवायचं कुठे हे लक्षात घ्या. हे पॅटर्न जर तुमचं कपड्यावर वाढवायचं राहिलं तर तुमचा ब्लाऊज बिघडू शकतो. आता मागचा भाग पुढचा भाग आपण दोन्ही सोबत कटिंग करतोय. नवीन बघणाऱ्यांनी जर अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नवनवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी बेल आयकॉन ऑलला क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा आणि काय अडचणी असेल तर भरपूर कमेंट करा. तुमचं कुठल्या मापाचं ब्लाऊज आहे तेही मला सांगा. तुम्ही माझ्याशी, मी जशी बोलते तसं तुम्ही माझ्याशी कमेंटद्वारे गप्पा मारू शकता, तुमच्या अडचणी विचारू शकतात, जे काही प्रश्न आहे ते सगळे तुम्ही तिथे टाकू शकता. आता हा मागचा पुढचा भाग झाला. मागच्या भागातून हे जे दीड इंच आणि सव्वा इंच अंतर आहे ते आपण काढून टाकणार आहोत आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करूया, कारण हे जे वाढवलेलं अंतर आहे ते फक्त पुढच्या भागासाठी आहे हे लक्षात घ्या. इकडे दीड इंचाचं पुन्हा मार्किंग करून घेते आणि हे कटिंग करून आपण काढून टाकूया आणि मग गळ्याचा आकार वगैरे देऊया. आता आपण पॅटर्न शिकताना सगळे मी इथे आकार गोल दाखवले आहेत. कॅनव्हासचे गळ्यांचं कटिंग सगळ्या प्रकारचे आपले व्हिडिओ यूट्यूबला अपलोड आहेत. आता इथे पॅटर्न आपल्याला परफेक्ट शिकणं काय असतं, प्रिन्स कटचा आकार वगैरे, त्यामुळे इथे गळ्यांचं एवढं मेन्शन केलेलं नाहीये. त्यामुळे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कुठल्याही प्रकारचे गळे इथे बनवू शकता. आता हे जे वाढवलेलं आहे ते कट करून टाकून घ्या.
पुढचा व्हिडिओ कुठला बघायला आवडेल तुम्हाला कमेंट करा. आपण ऑनलाईन क्लासेस पुन्हा चालू करायचे का यावरही कमेंट करा. जेवढ्या जास्त कमेंट येतील त्यानुसार आपण ठरवूया क्लासेस चालू करायचे का. इथे आता आपण पुन्हा गळाखोलीचं अंतर घेणार आहोत, गळ्याची उंची. आता सगळी मापं आपल्याला जी आहे ती सगळी चार्टनुसार घ्यायची आहे. इथे शोल्डर गळाखोलीचं माप घेतलं अडीच इंच, गळ्याची उंची आपल्या आवडीनुसार घ्यायची आहे. उंची अधिक अर्धा इंच शिलाई मार्जिन. साडेआठ इंचाचा गळा आहे, नऊ इंचावर मार्किंग केलं, खालचं हे अंतर थोडं एक्स्ट्रा वाढवून घेतलं, गळाखोलीच्या अंतरापर्यंत जोडून घेतलं. हे अंतर इथे कोपऱ्यातच गळ्याला आकार देऊन घेतला. खालचा टक्स जो आहे पाठीचा टक्स, आणि हा पाठीचा टक्स मात्र शिवायला विसरायचा नाहीये. हा टक्स जरी शिवायचा राहिला तरी तुमचा ब्लाऊज बिघडू शकतो, त्यामुळे हा टक्स शिवायला विसरू नका. आडवा टक्स आपण चार इंच घेतला, उभा आपण साडेचार इंच घेतला आणि ह्या टक्सचं पूर्ण शिवण आपण करणार आहोत एक इंच, इकडची बाजू अर्धा इंच, इकडची बाजू अर्धा इंच. आता याचं कटिंग करून घेऊया आणि मग पुढच्या भागाचं कटिंग करून ते कपड्यावर वाढवायचं कुठे, कपड्यावर ठेवायचं कसं हे बघूया. शाळा न शिकलेल्या ताई सुद्धा ज्यांना लिहिता वाचता येत नाही त्याही परफेक्ट कटिंग करू शकतात, अशी आपली ही शिकवण्याची पद्धत आहे. आता हा झाला मागचा भाग, आता पुढच्या भागाचं कटिंग करून घेऊया. मुंढ्याचा आकार पहिले कापून घ्यायचा आपल्याला, त्यानंतर गळ्याचा आकार कापून घेऊया. प्रिन्स कट कटिंगची ही अगदी सोपी पद्धत आहे. त्यानंतर इकडनं जे आपण गळ्याकडनं वाढवलेलं अंतर होतं काच बटन पट्टीच्या बाजूला ते तिरकस कापून घेतलं. खालचा टक्स पण आपल्याला कापून टाकायचा आहे. हा कप पफ इथे एकदम छान बसतो छातीमध्ये. याच्यात तुम्ही त्याच्यामध्ये तुम्ही पाय पॅडेडमध्ये सुद्धा हे ब्लाऊज शिवू शकता. आता हा जो टक्स होता हा आपण काढून टाकलेला आहोत. म्हणजे इकडची बाजू आणि इकडची बाजू जेव्हा शिवली जाते, शिवल्यानंतर इथे खोलगट पफ असा अगदी सुंदर तयार होतो आणि छातीमध्ये ब्लाऊज आपला अगदी परफेक्ट आणि छान बसतो. हे झालं आपला मागचा भाग, पुढचा भाग पॅटर्न तयार. हे पॅटर्न कपड्यावर ठेवताना उभ्यात किंवा आडव्यात ठेवायचा आहे, क्रॉसमध्ये कुठलाही भाग आपल्याला ठेवायचा नाहीये. कपड्यावर फक्त आपल्याला ही बाजू आणि ही बाजू या दोनहीच बाजू फक्त अर्धा ते पाव इंच वाढवायच्या आहे. तुम्हाला शिवण्यासाठी जेवढा कपडा लागतो तेवढा कपडा फक्त वाढवायचा आहे. म्हणजे फिटिंग केल्यानंतर हे बघा, हे माप हे माप अगदी तंतोतंत मॅच होतं. अशा पद्धतीने हे ब्लाऊजचं कटिंग करा तुमच्या मापाचं आणि याला तुमच्या आवडीनुसार कुठल्याही प्रकारची बाही लावा. सर्व प्रकारच्या बाह्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूबला अपलोड आहेत, त्यानुसार तुमच्या ब्लाऊजला बाही लावा आणि सुंदर असं ब्लाऊज शिवा. धन्यवाद.